राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनानं लाडकी बहीण योजना अंमलात आणली, पण आता ह्या योजनेचा अतिरिक्त भार शासनाच्या तिजोरीवरती पडतोय अशी ओरड सध्या होतीये. या योजनेतील लाभार्थी कमी करण्यासाठी शासन विविध उपाययोजना करतायत. त्यामुळे पासष्ट वर्षांवरील आणि एका परिवारातील दोन पेक्षा जास्त लाभार्थींचा लाभ बंद करण्यात येणार आहे. BULDHANA जिल्ह्यामधल्या ह्या दोन्ही अटीत बसणारे एकूण एकावन्न हजार चारशे तीस लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरता थांबवण्यात आलाय, अशी माहिती जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी अमोल डिघुळे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत BULDHANA जिल्ह्यामध्ये एकूण सहा लाख अकरा लाभार्थी आहेत. राज्य शासनाच्या निर्देशानुसार एका कुटुंबातील फक्त दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसंच लाभार्थी महिलांचं वय हे एकवीस ते पासष्ट इतकं असलं पाहिजे. शासनाच्या सुद्धा ही बाब निदर्शनास आली आहे की एका कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिला आणि पासष्ट वर्षांवरील महिला सुद्धा लाभ घेत आहेत. या दोन्ही अटींचा भंग करणाऱ्या लाभार्थी महिलांचा शोध घेण्याचे निर्देश राज्य शासनानं महिला व बालविकास विभागाला दिलेत. BULDHANA जिल्ह्यामध्ये एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त एकोणचाळीस हजार दोनशे सदुसष्ट लाभार्थी महिला आढळल्या आहेत. तसंच पासष्ट वर्षांवरचे वय असलेल्या बारा हजार एकशे तेहतीस महिला आढळल्या आहेत. आणि अशा प्रकारे एकावन्न हजार चारशे तीस लाभार्थी महिलांचं अनुदान हे थांबवण्यात आलंय आणि ह्याची पडताळणी केली जात असल्याची माहिती जिल्हा महिला बालविकास अधिकारी अमोल डिघुळे यांनी दिली आहे.
अ, नमस्कार. अ, BULDHANA जिल्ह्यामध्ये फॉर्म बाद झाल्याबाबत कुठलीही परिस्थिती नसून चालू महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीणचे अनुदान जमा न झाल्याबाबतच्या तक्रारी समोर आलेल्या आहेत. या अनुषंगाने अ, महिलांना सुचवण्यात आलेलं आहे की त्यांची पडताळणी चालू असून त्याबाबतचे अद्ययावत डॉक्युमेंट त्यांनी अ, अंगणवाडी सेविका व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात जमा करावे.
साहेब, किती जिल्ह्यामध्ये लाडकी बहिणीचा लाभ किती पुरुषांनी घेतला आहे?
अ, पुरुषांनी लाभ घेतल्याबाबतची अशी कुठलीही आत्तापर्यंतची बाब BULDHANA जिल्ह्यामध्ये निदर्शनास आलेली नाही.
आता जे लाडकी बहिणांचे फॉर्म तुम्ही म्हणता होल्ड झाले, त्यांना तुम्ही काय आव्हान करणार?
अ, माझा सर्व लाडक्या बहिणींना एक मेसेज राहील की ज्या महिलांना आतापर्यंतचे सगळे लाभ त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले होते, तथापि जून महिन्याचा लाभ त्यांच्या खात्यात जमा झालेला नाही, अशा महिलांनी अ, त्यांचे अ, अद्ययावत जे कागदपत्र आहेत तसेच अ, इतर जी माहिती आहे ती अंगणवाडी सेविका व बालविकास प्रकल्प अधिकारी अ, यांच्याकडे सादर करावी, जेणेकरून त्यांची पडताळणी होऊन लाभाबाबत योग्य ती कार्यवाही केली जाईल. धन्यवाद.